मुरबाड विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून कालिदास देशमुख यांना विधानसभेची उमेदवारी मिळावी अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली आहे. मुरबाड शहरात पार पडलेल्या कार्यकर्ता मेळाव्यात कार्यकर्त्यांनी याबाबतचा ठराव पारित केला असून आता पक्ष नेतृत्वाकडे याबाबतची मागणी करणार असल्याचं कार्यकर्त्यांनी सांगितलंय. मुरबाड विधानसभा मतदारसंघाचा समावेश असलेल्या भिवंडी लोकसभेतून नुकतेच राष्ट्रवादी काँग्रेसचे बाळ्यामामा म्हात्रे हे केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांचा पराभव करून विजयी झाले होते. या विजयामुळे राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचं मनोबल उंचावलं आहे. मुरबाड विधानसभेत मागील 3 टर्म भाजपचे किसन कथोरे आमदार आहेत. मात्र लोकसभेत झालेल्या विजयामुळे विधानसभेतही आपलाच विजय होईल असा विश्वास कार्यकर्त्यांना आहे. त्यातच मुरबाड मतदारसंघ अनेक वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेसच लढवत आली आहे. त्यामुळेच पक्षात मागील 30 वर्षांपासून कार्यरत असलेल्या कालिदास देशमुख यांना विधानसभेची उमेदवारी मिळावी अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली आहे. या मागणीबाबत आता वरिष्ठ काय निर्णय घेतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.
आज मुरबाड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आयोजित मुरबाड विधानसभेतील पदाधिकारी, प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ता मेळावा, स्नेहभोजन, जो पदाधिकारी कार्यकर्त्यांचा हितगुज असते. आपल्या प्रत्येक पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्याचं म्हणणं आपण ऐकलेलं आहे. आपला पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा लोकशाही मानणारा पक्ष आहे आणि लोकशाही मार्गदर्शनाने तो आपण पुढे काम करतो, जनसेवा करतो. त्याचप्रमाणे ह्या पक्षाच्या कार्यकर्त्याचं म्हणणं ऐकलं पाहिजे की येणाऱ्या विधानसभेला आपल्याला कोण उमेदवार पाहिजे. तर या मुरबाडच्या विधानसभेच्या आजच्या या शिवनेरीमध्ये झालेल्या मिटिंगमध्ये आम्ही सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी एक ठराव केलेला आहे की आमचे ज्येष्ठ नेते तसेच ज्यांनी विविध पक्षावर पदं भूषवली असे आमचे मार्गदर्शक कालिदासजी देशमुख साहेब यांचा येत्या विधानसभेला उमेदवारी देण्यात यावी पक्षाकडनं, की खरंच जर पक्षाचा उमेदवार आणि आपल्या पक्षासाठी ज्यांनी आपल्या आयुष्याची 25-30 वर्षे घालवली त्यांचा जर विचार पक्षाने केला तर नक्कीच या समान शेवटच्या घटकातील कार्यकर्त्याला सुद्धा न्याय मिळेल. आणि आम्ही या येत्या विधानसभेला आम्ही आदरणीय जयंत पाटील साहेब तसेच आव्हाड साहेब आणि आपल्या पक्षाचे आधारस्तंभ या देशाचे नेतृत्व आदरणीय शरद पवार साहेब यांच्याकडे सुद्धा आम्ही मागणी करणार आहेत. याचा सगळ्यांच्या वतीने आम्ही जो पदाधिकारी कार्यकर्त्याच्या वतीने जो ठराव केलेला आहे तो आताच काशीनाथजी पाटील साहेब जिल्हाध्यक्ष यांच्याकडे आम्ही सुपूर्द केला आणि नक्कीच आम्ही कालिदास देशमुख साहेब यांना या विधानसभेत उमेदवारी नक्कीच मिळू आणि यांना प्रचंड मताने विजयी करू, जीवाचे रान करू. जसं आम्ही लोकसभेला केलं तसंच आम्ही विधानसभेला सुद्धा अतिशय जोमाने काम करू आणि आपला विजय जो तुतारीचा उमेदवार असेल कालिदास देशमुख साहेब यांना नक्कीच विजयसाठी प्रयत्न करू.
मुरबाड विधानसभा मतदारसंघातून आज या मुरबाड तालुक्या ठिकाणी मुरबाड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांनी जी मीटिंग आयोजित केली होती, या सभेमध्ये आमचे जिल्हाध्यक्ष होते, सर्व प्रदेशीय प्रतिनिधी होते. त्यामध्ये काही कार्यकर्त्यांनी माझं नाव सुचवलं आणि त्यामध्ये हा ठराव शहर अध्यक्षांनी मांडला आणि विधानसभा अध्यक्ष जयराम मेहर यांनी त्याला अनुमोदन दिलेलं आहे. आणि माझीसुद्धा इच्छा आहे की आपण ही विधानसभाची निवडणूक लढावी. पक्ष माननीय शरद पवार साहेब आमचे दैवत आहे. आम्ही जेवढी आज 30-35 वर्ष झाली, 1983 सालापासून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम करतो आणि एवढं कार्यकर्ता निश्चितच आपण निष्ठावंत आहोत. कितीही वादळं आली त्याच्यामध्ये न हालता आम्ही पक्षाचं निष्ठावंत म्हणून काम केलेलं आहे. त्यामुळे पक्षासाठी निश्चितच मला न्याय देतील.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.